हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे, देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर सर्वात पहिलं देवघर. तर देवघर आपले कसे असावे? तर आपलं छोटंसं जरी देवघर असेल तर आपल्या देवघरामध्ये स्वच्छता असावी. आपल्या देवघरामध्ये जास्तीच्या मूर्त्या नको आहेत, मोजक्याच मूर्त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला गणपती, महालक्ष्मी, स्वामी समर्थ, परत गाई वासरू, श्रीयंत्र, गजलक्ष्मी, तुमचे जे कुलदैवत आहेत त्यांचे ताक वगैरे, हे अशा छोट्या छोट्या जे मोजक्या मोजक्या आहेत त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये मूर्ती अशा ठेवायच्या आहेत. तर मोराचे पीस पण आपल्या घरामध्ये ठेवल्यानंतर आपल्या घरातील क्लेश, आपल्या घरामध्ये मधुरता, प्रेम हे वाढत राहतं. म्हणून आपल्या घरामध्ये मोराचे पीस पण ठेवावेत. त्याच्यानंतर मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये केलीच पाहिजे. कुलदेवतेच्या नावाने जरी मंगल कलश आपण स्थापन केला तरी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती ही येते. आपल्या देवघरामध्ये एक छोटा पाण्याचा तांब्या भरून ठेवलेलाच पाहिजे. आता माझ्याकडे तांब्या नाही आहे, पण मी ग्लास नक्कीच भरून ठेवते. तर त्याच्यानंतर सांगायचं म्हणलं तर घरामध्ये श्रीयंत्र, शंख, कासव ह्या अशा मूर्ती पण आपल्याला छोट्या छोट्या आपल्या घरामध्ये पाहिजेत. माझ्याकडे आत्ता त्या नाही आहेत, पण मी हळूहळू एक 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 मी घेणार आहे. पण आपल्या घरामध्ये यामुळे सुख, शांती, समृद्धी ही राहते. आपल्या श्रीयंत्राशेजारी कमलगट्ट्याची माळ पण असावी. आता माझ्याकडे ते पण नाही आहे, मी हळूहळू एक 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 घेणार आहे. तर हे आपल्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र, तुम्ही जे पुस्तकं वाचत असाल त्यांचे स्वामींच्या नावांचे जे पुस्तकं आहेत, जे आपले देव आहेत ज्याची आपण पूजा करतो मनोभावे, त्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र हे पुस्तकं नक्कीच असतात. दत्तात्रयांच्या गुरु विष्णू महेश म्हणजेच आपल्या घरामध्ये छोटंसं एखादं शिवलिंग पण असावं.
अवतार.
पण जर आपल्या घरामध्ये दत्तात्रयांची मूर्ती जर असेल तर तुम्ही शिवलिंग नाही ठेवलं तरी चालेल, कारण की त्यांच्यामध्येच विष्णू, महेश आणि ब्रह्म हे तिन्ही आहेत. त्याच्यामुळे ती मूर्ती जरी आपण आपल्या घरामध्ये ठेवली तरी आपण विष्णुदेवांना, श्री महादेवांना आपण त्याच्यामध्येच आपण पाहिलं जातं. तर घरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती पण असावी. जर घरामध्ये तुम्ही बघू शकता, आता दिव्यामध्ये माझ्या फूल आलेलं आहे. तर हे रोज आपल्या घरामध्ये दिव्यामध्ये फूल येतं, ते काय येतं, त्याचं कारण काय? तर हे देवाचे संकेत आहेत. मी जी श्रद्धेने पूजा करते रोज देवापुढे, मी मनोभावे श्रद्धेने आत्मेने मी आत्म एकनिष्ठ करून मी जी पूजा करत असते, श्रद्धा माझी जी देवावर आहे त्या श्रद्धेने मी जी माझी जी देवापुढे केलेली जी प्रार्थना आहे ती देवापाशी पोहोचते. देव मला संकेत देत आहेत की तुझं सगळं चांगलं होईल, तुझं सगळं व्यवस्थित होईल, पुढे जाऊन तुला खूप सुखाचे दिवस येणार आहेत, म्हणून हे देव मला आज संकेत देत आहेत. स्वामी माझे आज मला असे संकेत देत आहेत. तुमच्या घरामध्ये जर मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर अवश्य तुम्ही मंगल कलशाची स्थापना करा. मंगळवारी शुक्रवारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. मंगळवारी मग कलशाची स्थापना केल्यानंतर आपल्या घरामध्ये बघा किती सर्व सर्व मंगल होईल. सर्व सर्व म्हणजे सर्व सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जर तुम्हाला हा मंत्र तुम्हाला ज्या वेळेस आपण मंगल कलशाची स्थापना करतो त्यावेळेस जरी हा मंत्र म्हटला तरी तुमच्या घरामध्ये किंवा आपण रोज जेव्हा पाणी बदलतो मंगल कलशामधले तेव्हा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करताना किंवा रोज तुम्ही दर आठवड्याला, मी तर रोज दिवसाला पाणी बदलते, तरी पण मंगळवारी शुक्रवारी जरी पाणी घातलं बदलत राहा. पण ज्या वेळेस हा मंत्र जेव्हा आपण पाणी परत मंगल कलश रोज पाणी बदलताना आपण जेव्हा आपण पूजा करतो, परत त्याची स्थापना करत असतो रोज, त्यावेळेस हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच असे काही छोट्या छोट्या माहिती आहेत मी ती तुमच्यापर्यंत, मला जे माहिती आहे ते अशाच मी थोड्या थोड्या गोष्टी आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. आणि जरूर तुम्ही कापूर हा रोजच्या रोज घरामध्ये जाळत जावा, कारण की तो कापूर आपल्या घरात जाळल्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी ही घरातून दूर जाते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.